काल व्यासपीठावरती
एक थांब ते नंतर
काल भर सभेमध्ये तुमच्या नाव घेऊन या ठिकाणी तुमच्यावर टीका करण्यात आली, त्याबद्दल काय?
क्या फोन हँग हो रहा क्या?
नाही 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 थांबा, गडबडच लई चालू.
हाँ.
काल माझ्यावर तत्कालीन अध्यक्षांनी जी काही टीका केली, माझं म्हणणं एवढंच आहे, मी दोन हजार अकरापासून काँग्रेस पक्षाचा नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि जेव्हा आम्ही निवडून आला तेव्हा माझ्या प्रभागातून चारही चारचे चार पॅनल आणि मुफ्ती साहेबाच्या प्रभागातून चारचे चार पॅनल आणि त्यांच्या स्वतःच्या प्रभागातून फक्त दोनच निवडून आले होते.
तर हे धर, चालू कर.
तरीसुद्धा आम्ही त्यांना गटनेता केलं होतं तेव्हा. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये सुद्धा मी त्यांच्या अध्यक्षपदासाठी प्रपोज केलो मी स्वतः आणि त्यांना अध्यक्ष म्हणून निवडून आणलं. त्यानंतर मी स्वतः उपाध्यक्ष झालो दोन हजार सोळामध्ये. उपाध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी मला अध्यक्षपदा पदाचा अतिरिक्त प्रभार दिला होता. तेव्हा आणि आज माझ्या शख्सियतमध्ये, माझ्या व्यवहारात काय फरक पडला आहे? आणि तेव्हा मी चांगला होतो, आज मी त्यांना सोडून गेलो म्हणजे मी खराब झालो.
म्हणजे
आणि त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावे. दोन हजार सोळामध्ये जेवढे नगरसेवक निवडून आले होते काँग्रेसचे बारा बारापैकी आज त्यांच्यासोबत किती आहेत? का त्यांना सोडून गेलेत? काहीतरी काहीतरी त्यांचं असलच एक दिक एक दिकाशाही चालली, हे तर तुम्हाला सगळ्याला गावाला माहीत आहे. मग त्या बारापैकी आज किती शिल्लक राहिले त्याच्यावर त्यांनी पाहावे.
तुम्ही सुद्धा काँग्रेस पक्ष.
आज माझ्यावर बोलण्यापेक्षा ते स्वतः पाहावे त्यांचं.
सर, यापूर्वी तुम्ही जे अ, ज्या कमिटीमध्ये होता किंवा ज्या ज्यांच्यासोबत होता, किती वर्ष कोणासोबत होता, हे जर उलगडा आपण सांगितलं तर स्पष्ट.
हां, मी दोन हजार अकरापासून काँग्रेसमध्ये होतो. दोन हजार काउन्सिल जेव्हा संपली आम्हाला त्यांचं हे सगळं एक दिगाशाही पटलं नाही. मीच नाही, माझ्यासोबतचे किती नगरसेवक गेले. अगर त्यांनी व्यवस्थित राहिले असते तर आज आम्ही तिथंच राहिले असते. त्यांचं कार्यकाळ, त्यांचं एक दिकाशाहीपणा, नगरपालिकेत मीटिंग न घेता घरी मीटिंग बसून घरी सह्या मारणे, हे सगळ्या प्रकार तर सगळ्या देगलूरलाच माहीत आहे.
मग त्यांनी काल एक आरोप केला होता की अवैध व्यवसाय करणारे आहेत म्हणून जाहीर त्यांनी जाहीर सभेमध्ये बोलले. याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
त्यांनी त्यांनी अवैध व्यवसाय करत म्हणतात ना, जाऊन पोलीस स्टेशनमध्ये बघा अवैध व्यवसाय आहेत का माझे, माझ्यावर कोणता गुन्हा दाखल आहे का पहा जाऊन.
नाही, गांधी चौकातून लॉटरी तिकीट ते मटक्यापर्यंतचा आणि पत्त्यापर्यंतचा हा हा व्यवसाय आहे म्हणून हा हा व्यवसाय आहे म्हणून त्यांनी भर सभेमध्ये म्हटलं गेलं, त्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
हे बघा आता व्यवसायाचं व्यव हां नाही नाही व्यवसायाचं माझे तसे काहीच व्यवसाय नाहीत आज. जे असतील ते वडिलाच्या काळात होते, आज काहीच नाहीत. आणि व्यवसायाचं काढत बसलो तर त्यांचे व्यवसाय बी भरपूर आहेत, त्यांच्याकडे बी दारूवाले आहेत, त्यांच्याकडे बी भूमाफी आहेत. लोकांना किती त्रास होते काय नाही ते बघा तुम्ही बी. व्यवसायाचं वै तुम्ही विकासावर बोला, वैयक्तिक पातळीवर जाऊ नका. वैयक्तिक पातळीवर असेल तर मग तुम्हाला दोन हजार अकरापासून आतापर्यंत मी चांगला वाटत होतो आणि आज चांगलं वाटत नाही का?
तुम्ही त्यांच्याकडून जात असताना त्यांच्यासोबत चर्चा झाली का, आम्ही तुमचा पक्ष या पक्षामध्ये जात आहोत म्हणून?
नाही, मुख्य पक्ष सोडण्याचं कारण काय?
तुम्हाला सांगितलं ना आता पक्ष सोडायचं कारण. दोन हजार सोळामध्ये त्यांना अध्यक्षासाठी प्रपोज केलो, त्यांना निवडून आणलो, सोबत राहिलो, सोबत केल्या सगळं उपाध्यक्ष झालो, त्याच्यानंतर अडीच वर्ष उपाध्यक्ष मुफ्तीसाहेब झाले. पण लोकशाही पद्धतीनं नगरपालिका कधीच चालली नाही. त्यांची नुसती एक टीकाशाही, मी म्हणलेले कायदा
हिटलरशाही पद्धतीनं चालत होतं का?
तसंच चालत होतं. अजून काय चालत होतं का देगलूरला माहीतच आहे ना कसं चालत होतं.
मग तुम्ही त्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स घेऊन अं, का आवाहन केलं नाही बाबा ह्या पद्धतीचा कारभार चालू आहे देगलूरमध्ये?
प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं काही विषयच नव्हतो ना तेव्हा.
नाही, तरीही तुम्ही आता उपनगराध्यक्ष म्हणून जेव्हा तुम्ही होता त्याच्यामध्ये.
नाही नाही तेव्हा सोबत होत्या, सोबत राहिल्या, पटलं नाही, बाजूला झाल्या.
The
मीच झालं नाही, अशी माझ्यासोबत अनेक नगरसेवक बाजूला झाले.
पिछले निवडणूक में, एक मिनट, पिछले निवडणूक में कांग्रेस के चार से पांच नगर सेवक कांग्रेस से दूर रहे, क्या वो इस बारे में आपके संपर्क में है क्या?
N C P
आज संपर्कात राहतील असं वाटते, पण पाहू काय होईल ते. नुसतं नगरसेवकच नाही, नगरसेवकासोबत काँग्रेसचे बरेच कार्यकर्ते जे की नगरसेवक झाले नाहीत किंवा रनिंगमध्ये होते, म्हणजे रनरअप होते,
तुमच्या संपर्कात आहेत का?
आहेत, भरपूर आहेत तसे.
मेरा एक सवाल, एन सी पी में आने के बाद अभी आपको कैसा लग रहा है? क्या आपको न्याय मिल रहा है?
नाही, मी माझं राजकारण सुरुवातच जनता दलापासून झाली. नीलमा साहेब असताना आम्ही सगळे जनता दल, जनता दलातून आम्ही सर्व ग्रुप राष्ट्रवादीत गेलो. तेव्हा काही आमच्यात थोडं बहुत अनबन झालं होतं, मग आम्ही काँग्रेसमध्ये गेलो. पण तिथं काही दहा वर्ष राहिलो, पण त्यांचं काही जी पद्धती आहे ते काही मला कधीच पटली नाही. पण जिथे गेल्या तिथे इमानदारीने राहिल्या, तिथे कधीच बेईमानी केली नाही आम्ही. वापस माझ्या दोस्ताच्या ग्रुपमध्ये सगळं आमचे हे सगळं राष्ट्रवादीचं ग्रुप म्हणजे परिवार ग्रुप असल्यासारखं आहे. हे राजकारण कमी आणि समाजकारण जास्त आहे तिथे. आणि इथं असं एकदिकाशाही राहत नाही कधी, सगळ्याला घेऊन चालणं, सगळ्याचे मत जाणून घेतलं जातं इथं. त्यामुळे वापस मी राष्ट्रवादीत आलो.
अवैध धंद्याचं नाव तुम्हाला लावून तुमचं या ठिकाणी नाव खराब करण्याचा प्रचार चालू आहे.
ते जनता ठरवेल आता, त्यांनी काही म्हणतील, जनता ठरवेल.
नाही, याच बाबतीमध्ये तुमचं आव्हान काय राहील? म्हणजे तुमच्यावर जे टीकात्मक त्यांनी अ, टीका केलेली आहे तर.
नाही, मी वैयक्तिक पातळीवर त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, त्यांना वैयक्तिक पातळीवर काही बोलू द्या, ते जनता ठरवेल माझं. मी फक्त विकासाच्या याच्यावर बोलल आणि मला देगलूर शहराचं विकास करायचा आहे आणि देगलूर शहराचं कर करत असताना पंचवीस वर्षाचं विकासाचं विजन ठेवून करायचं आहे. आज तुम्ही नुसतं करायचं नाही, उद्या शहरामध्ये रस्ते नाले होतील पण चांगल्या क्वालिटीचे हो, रस्ते नाल्यासोबत गार्डन डेव्हलप हो, रस्ते नाल्यासोबत स्मारकं चांगले हो, आणि लोकांना जे आज सुविधा नाही, आज तुम्ही बघा कुठेही जा, भाजीपाला मार्केट जा, कुठेही जा, नुसतं ट्रॅफिक जाम आहे. आमचे माय बहिणी हिंडतात तर त्यांना त्रास होते तिथं, कुठेच पार्किंगची व्यवस्था नाही. आणि आज पाणी पुरवठासुद्धा व्यवस्थित होत नाही. कधीही ऐका तुम्ही, मोटर जळाली, लाईट नाही, कमी दाबानं आहे. भूमिगत गटार योजना चौपन्न कोटीची योजना पदमा साहेबाच्या काळात मंजूर होऊन नऊ वर्षात ते आज बी कार्यान्वित होईना. आणि ज्या दिवशी चालू होईल, एवढं निकृष्ट दर्जाचं काम झालं तिथं, ज्या दिवशी चालू होईल त्या दिवशी बंद होईल. आम्ही बी सोबत होत्या, पण आम्हाला कधी तिथं बोलण्याचा अधिकारच नव्हतं, त्याच्यामुळं हा विषयच नव्हते तिथं.
आपका नाम राष्ट्रवादी राष्ट्रवादी कांग्रेस से अध्यक्ष पद के लिए बाहर चर्चा में बहुत है, लेकिन आने वाले दिनों में एम I am, Shinde गट, शिवसेना और भी बहुत सारे पार्टियां मैदान में आने वाले हैं। वो डिवाइडेशन की पॉलिसी पे आप कैसे देखते हैं?
वोट डिवायडेशन का इसका क्या है, हम हमारे मत मानेंगे, हम हमारा विकास का एजेंडा ले जाएंगे.
नहीं, उसका फ़ायदा किसको होगा?
नहीं, फ़ायदा वो अब अब मैं कैसा बोल सकता हूँ आज.
सावका बोला.